केंद्र सरकारच्या सर्व प्रसार प्रचार जाहिराती जनतेच्या पैशातून होतात त्या जाहिरातींमध्ये देशभर सर्वत्र भारत सरकारऐवजी मोदी सरकार छापण्यात आले आहे हे संविधान विरोधी असून सोलापूर युवक काँग्रेसच्या वतीने मोदी सरकारची संकल्प यात्रा कार्यक्रम उधळून लावण्यात आला सोलापूर शहरामध्ये सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने शहरात चाळीस ठिकाणी संकल्प यात्रेत व्हॅन फिरणार आहे या व्हॅनवर मोदी सरकारची हमी ऐवजी भारत सरकारची हमी असा उल्लेख हवा होता परंतु या हिटलरशाही मोदी सरकारने भारत देशाचे नाव पुसण्याचे काम करत आहे याचा आक्षेप घेत सोलापूर युवक काँग्रेसने ही संकल्प यात्रा बंद पाडली त्या व्हॅनला परत पाठवण्यात आले जोपर्यंत भ्यानवर मोदी शब्द हटवून भारत देशाच्या नावाचा उल्लेख होत नाही तोपर्यंत हा कार्यक्रम होऊ देणार नाही असा इशारा युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश डोंगरे यांच्या वतीने देण्यात आला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष माननीय कुणाल राऊत माननीय आमदार प्रदेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही इथे आंदोलन आहोत काल अध्यक्ष कुणाल राऊत यांना अटक झाली नरेंद्र मोदी यांच्या तोंडाला काळपासलं आणि त्या ठिकाणी ज्या ठिकाणी नरेंद्र मोदींचं नाव आहे त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी भारत दिले हे संविधानिक शब्द असतानासुद्धा नरेंद्र मोदी येणाऱ्या ये काळामध्ये जर नरेंद्र मोदी यांची सत्ता आली तर देशाचं नावसुद्धा हे मोदी ठेवणार आहेत आपण पाहत आहात सरदार वल्लभभाई पटेलांचं नाव होतं त्या ठिकाणी स्वतःचं नाव हो, त्यांनी एका स्टेडियमला दिलेलं आहे ए अशा विविध ठिकाणी काँग्रेसने ज्या ज्या योजना आणल्या त्या त्या योजनाला दीनदयाळ उपाध्याय असतील विविध आर एस एसचे संघटनेचे लोक असतील त्या लोकांची नावं देऊन हे काँग्रेसची योजना हे जनतेपर्दीन पोचत आहेत पण पोचवत असताना मोदी सरकार हे भारत सरकार देश हे नाव देशाचं नाव पोचून हे फक्त मोदी सरकारची आम्ही अशा पद्धतीने ते जात आहेत आजपासून कालपासून या सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने विविध व प्रभागात येत चालू आहे मी पालिका प्रशासन असू दे जिल्हा प्रशासन असू दे यांना इशारा देतो जर आपण हे ही दुरुस्ती मोदी सरकारची आम्ही या ठिकाणी तर आपण भारत सरकारची आम्ही नाही केलात तर प्रत्येक वाढत प्रत्येक प्रभाग प्रत्य हा कार्य ओढून लावून लावला जाईल हा मी युवा काँग्रेसच्या वतीने आपणास इशारा देतो यावेळी शहराध्यक्ष गणेश डोंगरे उत्तर विधानसभा युवक अध्यक्ष महेश लोंढे युवक काँग्रेस प्रवक्ता दाऊद ददा विवेक कन्ना आकाश जांभळे धीरज खंदारे अस्लम शेख सुशीलकुमार मेहत्रे आशुतोष वाले संजय गायकवाड महेंद्र शिंदे यासीन शेख सूरज कांबळे जीवक इंगळे मनोहर चकोलेकर चंद्रकांत नाईक व इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते